बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. आपल्या देशामध्ये महिला आणि बालकांची संख्या लक्षणीय आहे. या घटकांचं पोषण आणि शिक्षण याला केंद्रीय महिला आणि बाल विकास मंत्रालयाकडून प्रथम प्राधान्य देण्यात आलंय, अशी माहिती केंद्रीय महिला आणि बाल विकास मंत्री श्रीमती अन्नपूर्णा देवी यांनी आज Kolhapur आत दिली. त्याचबरोबर मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी Kolhapur सह राज्यातील आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तक महिला, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या प्रलंबित प्रश्नांवर खासदार dhananjay mahadik यांच्याशी सविस्तर चर्चा केली. केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी Kolhapur दौऱ्यावर आल्या होत्या. रविवारी रात्री त्यांचं Kolhapur आत आगमन झालं. आज सकाळी श्रीमती अन्नपूर्णा देवी यांनी करवी निवासिनी श्री अंबाबाई देवीचं दर्शन घेतलं. त्यानंतर शासकीय विश्रामधाम इथं खासदार dhananjay mahadik यांच्याशी विविध विषयांवर चर्चा केली. यामध्ये प्रामुख्यानं खासदार mahadik यांनी Kolhapur सह राज्यातील आशा वर्कर्स, गटप्रवर्तक महिला तसंच अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या प्रलंबित प्रश्नांची माहिती दिली. याचबरोबर राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या विजयासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना मुख्य फॅक्टर ठरल्याचंही खासदार mahadik यांनी सांगितलं. Kolhapur जिल्हा हा शेती आणि औद्योगिकदृष्ट्या सधन संपन्न असल्याचंही खासदार mahadik यांनी सांगितलं. खासदार mahadik आणि मंत्री अन्नपूर्णा देवी यांच्यामध्ये विविध विषयांवर सविस्तर चर्चा झाली. यानंतर नामदार अन्नपूर्णा देवी यांनी बी न्यूजला विशेष मुलाखत दिली. यामध्ये देशातील महिला आणि बालकांचं पोषण आणि शिक्षणाला प्राधान्य देणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
और आने वाले समय में महिला बाल विकास मंत्रालय, जो लगभग 70% आबादी महिला और बच्चों की है, जिसके लिए पोषण की व्यवस्था हर तरह से एक अच्छा पोषण बच्चों को मिल सके, तो पोषण और पढ़ाई को साथ-साथ करते हुए अभी हम ECCE जो राष्ट्रीय शिक्षा नीति 2020 में मुख्य रूप से पढ़ाई के साथ, पोषण के साथ बच्चों की पढ़ाई की बात की है, तो ये हमारा इस साल का ये लक्ष्य है कि सभी आंगनवाड़ी केंद्र की महिलाओं को, आंगनवाड़ी सेंटर की जो हमारी बहनें हैं उनको हम ट्रेनिंग करके बच्चों को, जो हमारे बच्चे आंगनवाड़ी केंद्र में आते हैं उनको पोषण के साथ उनको शिक्षा भी दें हम.
आशा वर्कर्स, गटप्रवर्तक महिला, अंगणवाडी सेविका, मदतनीस महिलांना आयुष्यमान भारत योजनेचा लाभ मिळवून देण्यात येईल. तसंच त्यांना विविध प्रकारचं शिक्षण, प्रशिक्षणही आपल्या मंत्रालयाकडून दिलं जाईल, असं श्रीमती अन्नपूर्णा देवी यांनी स्पष्ट केलं.
तो इसको सामाजिक स्तर पर जन जागरूकता के माध्यम से कि अब बेटी हर एक क्षेत्र में अच्छा कार्य कर रही है, हर एक क्षेत्र में अपना परचम लहरा रही है, तो इसलिए हम इस पर भी ध्यान दें और जो जन जागरूकता फैलाकर इस तरह की जो कार्रवाई घटनाएं होती है, सोनोग्राफी करके कि भ्रूण हत्या की बात जो सामने आती है, तो इस पर सरकार कार्रवाई भी करती है और कार्रवाई के साथ साथ हमें जन जागरूकता फैलाने की भी आवश्यकता है।
स्त्रीभ्रूण हत्या रोखण्यासाठी देशात कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी सुरू आहे. याच्या जोडीला जनजागृती होणंही तितकंच आवश्यक आहे, अशी अपेक्षाही नामदार अन्नपूर्णा देवी यांनी व्यक्त केली. Kolhapur सह राज्यातील महिलांविषयक विविध योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याचं तसंच केंद्र सरकारकडून निधीही उपलब्ध करून देण्याचं आश्वासन अन्नपूर्णा देवी यांनी दिलंय, अशी माहिती खासदार dhananjay mahadik यांनी दिली.
Kolhapur जिल्ह्याचे आणि महाराष्ट्राचे अनेक विषय त्यांच्याशी आज चर्चा झालेली आहे. दोन महत्त्वाचे विषय महिलांच्या संदर्भात, एक वन स्टॉप सेंटर महिलांच्यासाठी आहे, जे Kolhapur मध्ये सुद्धा आहे, त्या ठिकाणी ते भेट देणार आहेत. ज्या ठिकाणी महिलांना त्यांच्या संबंधात कसल्याही काय समस्या, अडीअडचणी असतील, काय त्यांच्यावर अन्याय झाला, अत्याचार झाला, तर ते एका ठिकाणी गेलं तर सगळ्या सेवा सुविधा त्यांना त्या ठिकाणी मिळू शकतात. तर ते सेंटर आणखीन मजबूत झालं पाहिजे या दृष्टिकोनातून त्यांच्याशी चर्चा झालेली आहे, त्या भेट देणार आहेत. दुसरं CCI म्हणजे चाइल्ड केअर सेंटर एक असतं, त्याला सुद्धा ते भेट देणार आहेत, जिथं अनाथ मुलं किंवा ज्यांना कोणी नाही अशी जी मुलं असतात, अशा सेंटरना सुद्धा ते भेट देऊन तिथल्या काही समस्या जाणून घेणार आहेत आणि त्याला सुद्धा काय लागलं तर निधी देण्याचा त्यांचा विषय आहे.
या बैठकीदरम्यान अन्नपूर्णा देवी यांनी भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याशी जिल्ह्यातील राजकीय परिस्थितीवर चर्चा केली. विधानसभा निवडणुकीप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्षाकडून ताकदीनं उतरावा, अशी सूचना मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांना केली. यावेळी खासदार धैर्यशील माने, भाजप जिल्हाध्यक्ष विजय जाधव, राजू मोरे, शैलेश पाटील, अनिल कामत, प्रकाश सरनाईक, सचिन कुलकर्णी, रवी गवळी, सयाजी अळवेकर, कायदा सेल विभागाच्या ॲडव्होकेट संगीता तांबे, शारदा पोटे, तेजस्विनी पार्टे, अश्विनी गोपुगडे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान खासदार शाहू महाराज यांनी मंत्री अन्नपूर्णा देवी यांची भेट घेऊन चर्चा केली.